Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील चिंचाळे फाटा येथील पेट्रोल पंपावरती रांगेमध्ये उभे न राहता मध्येच गाडी घालून पेट्रोल भरणाऱ्या तरुणाला जाब विचारला म्हणून तिघा जणांनी एका इसमाला मारहाण करून त्यांची सोन्याची अंगठी आणि पाच हजार रुपयांची रोख रक्कम हिसकावून घेतली आहे. एकोणावीस जानेवारी रोजी दुपारी ही घटना घडली आहे. गंगाधर रघुनाथ काकडे यांनी याबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की गंगाधर काकडे हे राहुरी ताहाराबाद रस्त्यावरती असलेल्या चिंचाळे फाटा येथील पेट्रोल पंपावरती आपल्या दुचाकीमध्ये पेट्रोल भरण्यासाठी रांगेमध्ये उभे होते. त्यावेळी तीन अनोळखी तरुण त्या ठिकाणी पेट्रोल भरण्यासाठी आले. त्यांनी रांगेमध्ये उभे न राहता पुढे जाऊन पेट्रोल घेतलं. यावेळी त्यावेळी काकडे यांनी त्यांना जाब विचारला असता त्यांनी काकडे यांना शिवीगाळ केली. त्यानंतर काकडे आपल्या दुचाकीवरती बसून रस्त्यानं घरी जात असताना या तीन अनोळखी तरुणांनी काकडे यांची गाडी रस्त्यामध्ये अडवली आणि त्यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण केली आहे. या मारहाणीमध्ये काकडे यांच्या हाताच्या बोटामधील सुमारे एक तोळे सोन्याची अंगठी त्यांनी हिसकावून घेतली आहे. त्यानंतर ते तरुण त्या ठिकाणावरनं पसार झाले. तसेच काकडे यांच्या खिशामधील पाच हजार रुपयांची रोकड देखील या मारहाणीत गहाळ झाली आहे. दरम्यान गंगाधर रघुनाथ काकडे यांच्या फिर्यादीवरनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये तीन अनोळखी तरुणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील हे करतायत. मी शिवराय फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा एक सामाजिक कार्यकर्ता आहे. गेल्या अनेक वर्षांपासून महापुरुषांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करतोय. यापूर्वी देखील महाराष्ट्रामधील अनेक कार्यकर्त्यांना अशा घटनांना सामोरं जावं लागलंय, तर काहींना गोळ्या देखील घालण्यात आल्या. त्यामुळे माझ्यावरती झालेल्या भ्याड हल्ला कोणत्या उद्देशानं झालाय हे अद्याप स्पष्ट झालं नाहीये. त्यामुळे पोलिसांनी त्वरित गुन्हेगारांना जेरबंद करून त्यांची कसून चौकशी करावी अशी मागणी कॉम्रेड गंगाधर काकडे यांनी केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c चोवीस तास, राहुरी.